नमस्कार, मी Vijaya Waman. प्रभावती घोगरे कालपासून दक्षिणेमध्ये याच ताईंचा आवाज जो आहे तो जास्तच घुमतो. विषय पडला की नेमका प्रभावती घोगरे कोण आहेत आणि विखेंच्या विरुद्ध त्या बोलतायत म्हणजेच विखेंकडे म्हणजे विखेंची अशी कोणती कामं होती किंवा त्यांच्यावरती अशी काय नाराजी आहे ती समजून घेण्यासाठी आपण प्रभावती घोगरे यांच्याकडे पोहोचलो. लोणी, आपण ज्या गावामध्ये आहोत ते आहे लोणी खुर्द हे गाव. आतापर्यंत आपण असं ऐकलंय, म्हणजे दक्षिणेकडले जे लोक आहेत त्यांनी असं ऐकलंय की उत्तरेकडे एक हाती विखेंचं वर्चस्व राहिलंय, पण लोणी खुर्द हे एक असं गाव आहे की या गावानं नेहमीच विखेंना विरोध केला. आणि सगळ्यात ट्विस्ट म्हणजे असा की इथे समोरच आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना आहे. आतापर्यंत उत्तरेतील नेते मंडळी असो किंवा मग स्वतः सुजय विखे पाटील असो, राधाकृष्ण विखे पाटील असो, यांनी दक्षिणेकडे जर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं असेल तर त्याला कारण ठरलं ते म्हणजे उत्तरेकडील मॉडेल, उत्तरेकडे केलेला विकास. मग हा विकास कसा झाला? जे सहकारी साखर कारखाने, कॉलेज, शिक्षण संस्था आहेत याचं सगळंच सगळं श्रेय हे शंभर टक्के विखेंचं आहे का? हे समजून घेण्यासाठी आपल्याला अगोदर उत्तरेकडील मॉडेल समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आज आपण प्रभावतीताई घोगरे यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आता प्रचाराची धामधूम सगळी सुरू आहे. तुमचं कुटुंब सुद्धा अनेक वर्षांपासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. लोणी खुर्द याच गावचे सरपंच तुमचे मिस्टर आहेत. मग असा प्रश्न पडतो की इकडे सगळीकडे वन हँड जर विखे चालतात तर मग हे लोणी खुर्द गाव मागं का राहिलं? का तुम्ही विखेंना सपोर्ट केला नाही?
आम्ही पूर्वी विखेंना सपोर्ट केला होता. ज्यावेळेस सहकार निर्माण करायचा होता त्यावेळेस माझे सासरे, माझे मोठे दीर, माझे वडील, माझे पती यांनी त्यांना म्हणजे सपोर्ट केला की आपल्या भागात चांगलं काम होतं, सहकारी संस्था उभ्या राहतात.
हा हम्म
परंतु नंतर त्यांनी ज्या ज्या लोकांनी मदत केली त्यांना अगदी दळणातल्या खड्यासारखं बाजूला केलं आणि त्या संस्था व्यक्तिगत आपल्या ताब्यात घेतल्या. म्हणजे सहकारातून निर्माण झालेल्या संस्था आपल्याच आहेत व आपणच त्याचे मालक आहोत असं जेव्हा सुरू झालं.
पण त्या संस्था विखेंच्याच आहेत, ते स्वतः सांगतायत आम्हीच मालक आहेत त्याचे. तुम्ही म्हणतायत की ह्या संस्था उभा करण्यामागे अनेक लोक होते, त्यांची नावं येतील का सांगता कोण?
हो, ज्या वेळेस प्रवरा सहकारी साखर कारखाना उभा राहिला, प्रथम तर मी प्रवरा सहकारी साखर कारखान्याबद्दल बोलते.
हम्म बर
आशिया खंडातला पहिला साखर कारखाना प्रवरा सहकारी साखर कारखाना उभा राहिला, त्याला त्याचं महत्वाचं योगदान म्हणजे डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, धनंजयराव गाडगीळ.
हम्म ओके
हे धनंजयराव गाडगीळ हे अर्थतज्ञ होते आणि पंतप्रधानांचे सल्लागार होते.
बर बर बर
शेतकरी जेव्हा एखादा माल पिकवतो तर त्या त्याच्यापासून काहीतरी उत्पादित करून बाजारपेठ मिळाली पाहिजे ना, असा त्यांचा विचार होता.
हम्म
सुरुवातीला त्यांनी ठरव सुरुवातीला हा कारखाना बेलापूर भागात व्हायचा होता, परंतु तेथील व्यापारी वर्गाने विरोध केला किंवा सहकार सहकार्य केलं नाही.
बर
मग असं त्यांनी मग आमच्या भागामध्ये हा कारखाना म्हणजे कारखाना उभा करायचा ठरवलं. त्यात इतक्या लोकांचं योगदान आहे, म्हणजे डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, वैकुंठभाई मेहता, धनंजयराव गाडगीळ, तुम्हाला सांगते शंकरराव धुमाळ, गणपतराव आवताडे, यशवंतराव टेकावडे, मुरलीधर पाटील कडू, ह्या लोकांनी खूप सहकार्य केलं.
हम्म. हम्म हम्म. बर.
म्हणजे कारखान्याची मशिनरी जेव्हा आपल्याला उतरायची होती आणि लोन बँकेकडून लोन घेतलेलं होतं, तर याला जामीन कोण राहणार, ह्या हे लोन कशाच्या भरोशावर द्यायचं?
हम्म हम्म.
तर आमच्या भागातील या पाच मोठ्या शेतकऱ्यांनी स्वतः जामीन राहून स्वतःच्या जमिनी जामीन ठेवून मशिनरी उतरवलेली होती.
हम्म.
यात पद्मश्रीची कुठलीही जमीन किंवा कुठलाही सहभाग नव्हता.
बरं.
पद्मश्री विठ्ठलराव विखेंचा, मुरलीधर पाटील कडू, सखा हरी भोसले, गणपतराव आवताडे, शंकरराव धुमाळ हे लोक होते त्याच्यामध्ये, यशवंतराव टेकावडे यांनी जमिनी स्वतःच्या दिल्या आणि ती मशिनरी उतरवली. म्हणजे हे सर्व सहकारातून उभं राहिलं. आज ज्या ज्या लोकांनी, माझे सासरे जेव्हा कारखाना उभा करायचा होता, आज आमच्या लोणी खुर्द मोठा गाव आहे, मोठं शिवार आहे, लोणी खुर्द कारखाना जो उभा राहिला तो सगळा आमच्या लो प्रवरानगर नाव आहे.
हम्म हम्म.
आता प्रवरानगर पासून इथपर्यंत ज्या कारखान्याच्या जमिनी ह्या सगळ्या आमच्या शेतकऱ्यांच्या आहे, घोगऱ्यांच्या आहे.
बर बर.
मग तुम्ही म्हणजे ज्या लोकांचं तुम्हाला सहकार्य केलं, एवढं मोठं असं योगदान आहे, त्यांच्यासाठी काहीच नाही. आज ते देशोधडीला लागलेले. सुरुवातीला धनंजयराव गाडगीळ अर्थतज्ञ, पद्मश्री विखे पाटील यांचं काही शिक्षण झालेलं नव्हतं, किंवा ह्या भागातील जे शेतकरी होते ते पण अशिक्षित होते. एवढा मोठा आपण एवढा मोठा कारखाना चालवायचा म्हणजे काय, सुरुवातीला डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, वैकुंठभाई मेहता, धनंजयराव गाडगीळ यांच्या विचारांनी तो चालला. मग पुढे ठरलं बुवा चांगला सुस्थिती जेव्हा चालू झाला त्यावेळेस वडीलधारे कोण व यांच्या ताब्यात, मग पद्मश्री विठ्ठलराव विखे हे सर्वसामान्य व्यक्तिमत्व, हे लोणी बुद्रुकचे, आम्ही लोणी खुर्दचे घोगरे, त्यांना बघण्यासाठी ते चेअरमन केले किंवा त्यांच्या ताब्यात, म्हणजे त्यावेळेस संचालक मंडळ असायचं ना, प्रत्येक भागातून संचालक मंडळ निवडून यायचं, त्याला सुरुवातीला सन्मानानेच वागा वागवलं जायचं.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म.
कोलार परिसरातील खर्डे परिवार असेल, कडू पाथरे भागातील कडू परिवार असेल, घोलप परिवार असेल, तांबे परिवार असेल, हे प्रत्येक विभाग भागातील जे संचालक होते यांना सुरुवातीला सन्मानानेच वागवलं गेलं. सहकार हा सुरुवातीला चालूच होता, सहकारातून ह्या संस्था उभ्या राहिल्या.
बरं.
म्हणजे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक यांना किंमत होती, यांच्या शब्दाला मान होता, हे स्वतः निर्णय घेऊ शकत होते.
हम्म हम्म हम्म.
परंतु हे जेव्हा पद्मश्री नंतर खासदार बाळासाहेब विखे पाटील, त्याच्यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याच्यानंतर सुजयदादा विखे पाटील, आता आजही प्रवरा परिसरातील तरुण लोकांना हे माहीत सुद्धा नसेल. आज मी मुलाखतीच्या रूपाने सांगते की ह्या लोकांचं योगदान आहे, जे आडनावं मी घेतले, तरुण पिढीला हा इतिहास माहीत नसतो.
हम्म.
आणि तुम्हाला सांगते, इतिहास हळूहळू पुसण्याचं काम आणि खोटा इतिहास लिहिण्याचं काम चालू आहे. मी त्यांचे आत्मचरित्रही वाचलेले आहे. ज्या लोकांनी सहकार्य केलं त्यांची नावच नाही.
हम्म हम्म.
तुम्ही म्हणता की मग हे असं विखेंच्या ताब्यात कसं काय गेलं? आता आपण राजकारणाचा भाग म्हणून सांगते, हे तुम्ही बघता सत्तांतरे कसे होतात, हे सगळे डावपेचाचं राजकारण केलं. नाही तर हा शंभर टक्के सभासदांच्या पैशावर उभा राहिलेला हा कारखाना आहे.
तर आजची जी तरुण पिढी आहे त्यांना आयडिया सुद्धा नाहीये की या विखे म्हणजे ज्या विखेंच्या नावाने ज्या सहकारी संस्था चालतात किंवा जे साखर कारखाने चालतात, जे कॉलेजेस चालतात, त्यामागे किती लोकांचे घरं उद्ध्वस्त झालेत, किती लोकांना मागे फेकलं गेलेलं आहे. या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आज आपण या लोणीचं जे आहे ते मॉडेल स्टडी करतोय. एक खरं जर सांगायचं झालं तर आता तिकडे दक्षिण साईडला सगळा जो प्रचार आहे तो इकडचा म्हणजे उत्तरेकडे केलेल्या विकासावर चालतो. उत्तरेकडे जो विकास झालाय इकडे खरोखर वन हँडेड आतापर्यंत पन्नास वर्ष विखेंची सत्ता राहिली आहे का? आणि आता एक दोन आम्ही ज्या निवडणुका बघितल्या त्यामध्ये विखेंच्या वर्चस्वाला गळती लागली. हे सगळं जे घडतंय नेमकं इकडे काय सुरू आहे सध्याला?
म्हणजे मी तुम्हाला सांगते, कारखाना उभा राहिल्यानंतर ज्या सभासदांच्या पैशातून इथे पहिलं प्रवरा पब्लिक स्कूल इंग ही इंग्लिश माध्यमांची शाळा ग्रामीण भागात असावी, ग्रामीण भागातील विद्यार्थी हा इंग्लिश माध्यमाच्या शाळेत शिकावा.
हम्म. हम्म. हा. हम्म.
डॉक्टर अण्णासाहेब शिंदेचं खूप मोठं योगदान आहे हे प्रवरा पब्लिक स्कूल चालू करण्यासाठी. आणि त्यावेळेस हे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी असावं म्हणून मला सांगायला हे वाटतं की लोक शेतकरी मुलाला दोन गावाचे पोते त्यावेळेस मेसला द्यायचे, असा तो काळ होता.
हम्म हम्म.
म्हणजे आणि प्रत्येक संचालक मंडळातील संचालक असो त्याच्या शब्दावर त्याच्या बोलण्यावर ऍडमिशन दिलं जायचं.
हम्म हम्म.
समजा एखाद्याची परिस्थिती नसेल तर धान्याचं पोतं मागे पुढे दिलं तरी चालायचं. हेतू काय होता? ग्रामीण भागातील मुलगा इंग्लिश माध्यमाच्या शाळेत शिकला पाहिजे. आज तिथे काय आहे? आज तिथे काहीच तसं नाही, फक्त प्रवरा पब्लिक स्कूल आमचं आहे.
तुम्ही आम्ही सांगेल तितकं डोनेशन पैसे भरा आणि ऍडमिशन घ्या. कुठं गेलं हे सहकार? त्यां म्हणजे ह्या परिसरातील खूप लोक शिकलेले आहेत. माझे मोठे दीर दीर असतील, माझे पती किंवा इथले सर्व आपल्या प्र कोपरगाव राहुरी परिसरातील नेते सुद्धा शिकलेले आहेत. मग हे जर सहकारातून प्रवरा पब्लिक स्कूल उभं राहिलं होतं, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी उभं राहिलं होतं, दोन गावाचे पोते द्यायचे शेतकरी, आज ते आहे का विचारा? कुणा कोणाला ऍडमिशन मिळतं का? त्याचा कारभार कोण पाहतं हे त्यांनी सांगावं. प्रवरा मेडिकल ट्रस्ट हे जेव्हा उभं राहिलं, सर्व पैसा शेतकऱ्यांनी सभासदांच्या ऊसाच्या पैशातून कपात करून प्रवरा मेडिकल ट्रस्ट हॉस्पिटल उभं राहिलेलं आहे. संचालक मंडळाला तसा अधिकार होता, तिथे जे बॉडी नेमलेली होती त्यांनाही अधिकार होता. त्यात माझे वडील होते शंकर नाना खर्डे कोलार. मग मी सांगते, माझ्या वडिलांनी जे नवीन डॉक्टर भरती डॉक्टर असायचे, डॉक्टर काटेपासून जे जुने डॉक्टर होते सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले. आमच्याकडे सर्व ट्रिप सारखे ते लोक उन्हाळ्यामध्ये आपण काय म्हणतो हुरडा पार्टीला यायचे. हे संचालक मंडळाला जरा स्वतःची ओळख होती, स्वतःचे अधिकार होते, ते सगळं बघायचे तेव्हा. आज त्या प्रवरा मेडिकल ट्रस्ट हॉस्पिटलवर विचारा कुणाचा अधिकार आहे? आज तिथं तुम्ही जाऊ शकता का? तुम्ही म्हणू शकता का तुम्हाला काही वा ह्या लोकांचं योगदान आहे म्हणून तुम्हाला एखादी थोडीशी फॅसिलिटीज तरी आहे का? याचा त्यांनी खुलासा करावा. प्रवरा मेडिकल प्रवरा शिक्षण संस्था, माझे सासरे चंद्रभान दादा घोगरे, पी बी कडू पाटील हे प्रवरा एज्युकेशन सोसायटी संस्थेचे संस्थापक, विश्वस्त, उपाध्यक्ष, डायरेक्टर बॉडीवर हे सगळे लोक होते. का ग्रामीण भागातील आपण ही संस्था उभी केली तर आपल्या शेतकऱ्याची मुलं पुणे मुंबई इथं शिक्षणासाठी जातात, त्यांना प्रवरा परिसरामध्ये शिक्षण उपलब्ध व्हावं. इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल सुद्धा मेडिकल कॉलेज असेल, हे जेवढे कॉलेजेस आहे हे सर्व सभासदांच्या ऊसाच्या पैशातून कपात करून उभे राहिलेले आहेत. याच्यात विखेंचा एक रुपयाचाही संबंध नाही. पुढं पुढे त्यांनी या सर्व लोकांना बाजूला केलं आणि स्वतःच्या ताब्यात घेतल्या. सर्व संस्था त्यांनी वाटून घेतल्या, जशी त्यांची प्रॉपर्टी आहे बुवा अशा पद्धतीनं. मग हे कुठंतरी थांबवलं पाहिजे, हे कुठंतरी याला विरोध केला पाहिजे. आणि ज्या वेळेस अशा गोष्टी तयार होतात म्हणजे सहकार संपून हुकुमशाही, एक अधिकारशाही आणि सत्तेच्या केंद्रीकरणाला सुरुवात झाली. माझ्यासारख्या सुज्ञ गृहिणीला असं वाटलं की हे आपण थांबवलं पाहिजे, म्हणून मा आमचा विरोध आहे. लोणी खुर्द गावा गावच्या इतक्या जमिनी गेल्या. लोणी खुर्द गावातील सुरुवातीला फार दुष्काळग्रस्त भाग होता ताई हा.
माझ्या सासऱ्यांना वाटलं की बुवा प्रत्येक घरातील एखादा कामगार कामाला लागेल, त्याला रोजगार उपलब्ध होईल, चांगली गोष्ट आहे. आपल्या भागात कारखाना उभा राहतो म्हणजे एखादा कारखाना उभा राहिला तर अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह चालतो, शैक्षणिक संस्था उभ्या राहिल्या तर मुलं शिकतात, अशा चांगल्या हेतूनी सहकार्य केलं.
हम्म. हम्म.
पण आता या चौथी पिढी सुरू झाली, त्या म्हणजे त्यांनी हळूहळू हळू या गोष्टी ताब्यात घेतल्या.
हे फक्त तीन पिढ्यांचं नाही तर चार पिढ्यांचं राजकारण आहे. आता ज्या पद्धतीने सुजय विखे पाटील दक्षिणमध्ये ज्या मुद्दे प्रोजेक्ट करतायत की आमचा हा दवाखाना बघा ना, हेच दवाखाना म्हणजे आम्ही सगळ्यात महत्वाची जी सवलत आहे किंवा लोकांसाठी काही योगदान दिलंय तर ते हेच आहे. पण जर तुम्ही लोणीकडे आलेत, इकडचा उत्तरेकडचा जर विषय बघितला तर लोकांनी दोन दोन गव्हाचे पोते देऊन यांच्या ह्या शाळेमध्ये जे आहेत ते शेतकऱ्यांची मुलं शिकावेत म्हणून ह्या शिक्षण संस्था उभ्या केलेल्या होत्या. पण त्यांचं यामध्ये योगदान राहिलेले आहेत ते लोक नामशेष झालेले आहेत, त्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि मागचा हिस्ट्री, मागचा इतिहास काय आहे हा अजूनही आपल्या ज्या यंग जनरेशन जी लोक आहेत त्यांना माहिती नाहीये, तरुण पिढीला माहिती नाहीये आणि त्यामुळे आपण इथलं जे मॉडेल आहे ते स्टडी करतोय. पुढचा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे कारखान्यांचा. मोठ्या प्रमाणावरती कारखाने सुजय विखे पाटील म्हणजे विखे घराण्याच्या माध्यमातून उभे केले गेले. आत्ताच्या डेटला राहुरी कारखान्याचा विषय येतो, गणेश कारखान्याचा विषय येतो, बरेचसे कारखाने हे आता विखेंच्या हातून जात आहेत. कारण काय राहिलं, त्यांना तर कारखाने सांभाळण्याचे अनुभव होते, मग नेमकं हे कारखाने का जात आहेत?
राहुरी सहकारी साखर कारखाना हा खूप मोठा सहकारी साखर कारखाना आहे. ज्यावेळेस तो तोट्यात गेला त्यांना वाटलं की विखे पाटील म्हणजे खूप पदं भूषवलेली आहेत नामदारांनी, महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या पदावर राहिले, त्यांचा त्यांचे चिरंजीव ही डॉक्टर आहेत, हे आपल्या कारखान्याला ऊर्जित अवस्थेत आणतील, आपला कारखाना चांगला चालवतील, या हेतूने त्यांनी तो कारखाना यांच्या ताब्यात दिला.
हम्म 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 हम्म
परंतु काय झालं, तो कारखाना म्हण बंद तर पडला, पण लोक इतकं सांगतात कारखान्याबद्दल, तिथल्या जमिनीही विकल्या, तिथले इंजिनिअरिंग कॉलेज ते बंद पाडलं, काही ठिकाणी तिथे शिक्षक भरती डोनेशन घेतलं गेलं, मुलांकडून घेतलं गेलं, ते बंद आहेत.
हम्म बर हम्म हम्म
तिथलं इंग इंग्लिश माध्यमांची शाळा होती ती बंद पडली. कारखाना इतका वाईट स्थितीत म्हटलं, तिथलं भंगारही विकलं गेलं.
हम्म
आणि तो कारखाना म्हणजे पूर्वी काय कोटीमध्ये तोट्यात होता, तो त्याच्यात चार पट तोट्यात गेला.
बर
त्याच्यानंतर गणेश कारखाना त्यांनी चालवायला घेतला होता. त्यांच्याकडे गणेश कारखाना दहा वर्ष होता.
हम्म, हम्म.
त्यावेळेस योगायोगाने त्या का- कामगारांचे पगार केलेले नव्हते, काही नव्हतं. मग असं इलेक्शन लागल्यानंतर त्यांना असं वाटलं की कारखाना परत आपल्याच ताब्यात येणार, हा फार मोठी गोष्ट आहे. परंतु माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांच्या पुढाकाराने व तेथील यांच्या तेथील नेत्यांच्या पुढाकाराने आम्ही इले निवडणूक घेतली आणि चांगल्या पद्धतीने विजयी झालो.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांचा हा भ्रमाचा भोपळा तिथेच फुटला आणि आता एकदम चांगल्या स्थितीत कारखाना चालवला तिथल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाने एकदम.
बर. हम्म.
आणि इतक्या अडचणी आणल्या त्यांना, शिवाय जिल्हा बँकेचं कर्ज त्यांना मिळू दिलंच नाही.
हम्म.
आता त्यांनी अतिशय प्रयत्न केले, सगळ्या पद्धतीचे प्रयत्न केले, परंतु हे फक्त सांगतात की आम्ही राजकारण करत नाही, आम्ही समाजकारण करतो. पण हे वास्तव तसं नाहीये, वास्तव फार विदारक आहे.
जर नगर दक्षिणचा विचार करायचा ठरला तर मी जेव्हा सुजय विखे पाटील यांच्यासोबत बोलले त्यावेळी त्यांनी निलेश लंके यांनी पारनेरमध्ये कसे ते गुंडगिरी, वाळू माफिया किंवा हप्तेखोर आहेत हे त्यांनी पारनेरमध्ये प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि मी दक्षिणमध्ये कशा पद्धतीने कायदा सुव्यवस्था नियंत्रित ठेवली आहे, मी कधी कुणाचा एक रुपयाही घेतलेला नाहीये कुणाच्या हिश्श्याचा, म्हणजे जो त्याच्या हक्काचा आहे, हे त्यांनी दक्षिणेमध्ये सांगितले. मीही त्यांची कालच मुलाखत घेतली, त्यातूनही त्यांनी हेच सांगितले. तुम्ही जे सांगतायत ते भयानक आहे, म्हणजे ऐकायला सुद्धा. आणि आता जे कारखाना, गणेश कारखाना त्यांच्या हातून गेला किंवा इकडची जी रियालिटी आहे ही एवढी डेंजर झोन मधली, मग ते दक्षिणेकडे जो प्रचार करतायत ते खरं आहे का हे तुम्ही सांगताय हे खरं आहे?
आणि तुम्हाला मी हे सांगते, प्रवरा परिसरातील सर्व ग्रामपंचायत सोसायटी त्यांच्या ताब्यात आहे.
बर.
लोणी खुर्द हा एकमेव गाव होता की तिथे ग्रामपंचायत आणि सोसायटी आमच्या ताब्यात होती, बरोबर. ग्रामपंचायत आम्ही जिंकल्यानंतर त्यांनी आम्हाला अतिशय त्रास दिला.
हम्म. बर.
म्हणजे नवीन नवीन आम्हाला फार माहिती किंवा हुरूप होता. आम्ही एक मुरुम उचलून रोडवर पसरवला, मुरुम, की लोकांचे प्रश्न महत्वाचे असतात, रस्ते, वीज आणि पाणी.
हम्म.
तर मुरुम पसरवल्यानंतर त्यांनी ते कायद्याचं याचे बोट दाखवून आमच्यावर वीस लाखाचा दंड केला. वीस लाख रक्कम छोटी आहे का हो? म्हणजे त्यावेळेस नामदार बाळासाहेब थोरात यांनी आम्हाला मदत केली आणि तो दंड माफ केला. म्हणजे लोणी खुर्दमध्ये कुठलंही विधायक काम असेल तर ते होऊ द्यायचं नाही. माझी खूप मनोमन इच्छा होती की आपल्या गावातही कॉम्प्लेक्स उभं राहिलं पाहिजे.
हम्म.
लोणी बुद्रुकमध्ये कॉम्प्लेक्स उभं आहे. लोकांना काय, लोकांच्या काय इच्छा असतात, तुम्ही कुठल्याही पक्षाचं प्रतिनिधित्व करा पण काम झालं पाहिजे.
आप- विकासाचा मुद्दा महत्वाचा असतो. तर आम्ही इतक्या दिवसाचा प्रयत्न करतो आणि परंतु ते काम आमचं होऊ द्यायचं नाही हे त्यांनी ठरवलेलंच आहे. कुठल्याही कुठल्या मार्गाने ते आडकाठी करतात. पुन्हा आमचे सदस्य असतील त्यांना प्रलोभने द्या दाखवायची. जे आमच्या बरोबर आहेत, जे लोक आमच्या बरोबर आहेत त्यांना त्रास द्यायचा, त्यांचे व्यवसाय कसे बंद पडतील.
हम्म.
आता खूप छोटी छोटी उदाहरणं आहेत, ते मी तो इथे प्रत्येक सांगू शकत नाही. आणि वाळू आणि मुरमाचं काय घेऊन बसला, ते आम्हाला सहाशे रुपये देऊन वाळू मिळेल म्हणे, तसं काही झालेलं नाही. तुम्हाला सांगते, आम्ही इतक्या नोंदी केल्या परंतु आम्हाला अं, वाळू भेटत नाही.
हम्म. बर.
हे एकदम खोटं आहे की सहाशे रुपयात एक ब्रास वाळू वाळू भेटत नाही. मुरुम मुरमावरही त्यांचा मला तर वाटतं वाळून मुरमावर त्यांचा जास्त स्नेह आहे. फक्त विरोधासाठी विरोध करायचा आणि विरोधक कसा संपवायचा, विरोधकांच्या संस्था कशा बंद पाडायच्या, त्याला कसं जेरीस आणायचं, ही एकतर्फी हुकुमशाही आणि दबाव तंत्र सुरू झालेलं आहे. याच्या विरुद्ध कुठंतरी आपण आवाज उठवला पाहिजे. आणि तुम्ही म्हटल्या की ते तिकडं सांगतात विकासाचं मॉडेल आहे, परंतु आता इकडचे तरुण वर्ग सगळे लोक सुज्ञ झालेले, म्हणून ही परिवर्तनाची लाट आहे. पहिल्यांदा गणेश कारखाना घेत घेतला आम्ही, नंतर शिर्डी संस्थांचे कामगार प पतपेढीचं निवडणूक झाली, त्याच्यातही विजय झाला. आता ही सुरुवात आहे, तेव्हा ते म्हणा त्यांना म्हणा ही खरंच परिवर्तनाची लाट आहे. तुम्हाला परत उत- इकडे उत्तरेचा कारभार पाहायला दक्षिणेतील लोक नक्कीच पाठवणार आहे.
तर आज आपल्यासोबत प्रभावती घोगरे या होत्या. खरं तर दक्षिणेमध्ये यांची भाषणं खूप जास्त गाजतायत आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हे सहकारी संस्था असतील, साखर कारखाने असतील, मेडिकल कॉलेजेस हे विखेंचे आहेत असं आपण तिकडे बोलताना म्हणतो, पण हे जिथून उभे राहिले तिथली रियालिटी वेगळी आहे. ते लोक नामशेष झाले, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, ते लोक रोडवरती आलेत. किमान ज्यांनी आपली पायाभरणी केली त्या लोकांना तरी सोबत आजपर्यंत ठेवायला हवं होतं असं देखील त्यांचं मत आहे. आणि ओव्हरऑल जर सगळी परिस्थिती बघितली तर उत्तरेकडे सुद्धा विखेंचा बुरुज ढासळायला सुरुवात झाली. त्यामुळे जे मॉडेल दक्षिणेकडे दाखवलं जातंय ते खरं आहे की खोटं आहे असे अनेक प्रश्न जे आहेत ते आजही राजकीय वर्तुळामध्येच आहेत. तुम्ही आम्हाला आज वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुमचं या सगळ्या म्हणजे जे लोक आता उत्तरेकडील हा व्हिडिओ जे लोक बघतायत तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये कळवा की तुमच्या इकडे खरंच विकास कसा झालाय आणि ज्या पद्धतीने आपण म्हणतो की केंद्र सरकार विरोधकांना संपवतंय तसं दक्षिण आणि उत्तरेमध्ये सुद्धा विरोधक संपवला जातोय का असाही प्रश्न आहे. तर या विषयासोबत आपण इथेच थांबूया. पुन्हा अशाच वेगवेगळ्या चर्चा आपण नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील व्यक्तींसोबत करणार आहोत.